चिखली तालुक्यात निसर्ग कोपला. काल रात्री आठ साडेआठच्या सुमारास एकाएकी झालेल्या जोरदार हवा व वादळी पावसामुळे चिखली तालुक्यातील देऊळगाव धनगर येथील भारत साखळे यांच्या घरावरची पत्रे उडून गेल्याने त्यात सहा महिन्याच्या बालिकेचा झाला करुण अंत. अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील यांनी दिली घटनास्थळाला भेट. घराच्या दुरुस्तीसाठी गावकरी करत आहे मदत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. अकरा जून रोजी सायंकाळी तुफान वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आणि अनेक घरावरील टीनपत्रे उडाली. परंतु त्यामध्ये घरात झोक्यात झोपलेल्या सहा महिन्याच्या चिमुकलीचा झोका लोखंडी अँगलसह शंभर फूट हवेत उडाला. या घटनेत चिमुकलीचा आदळून जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना देऊळगाव घुबे येथे घडली. अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या देऊळगाव घुबे येथे रात्री नऊ वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. त्यामध्ये हवेचा जोर इतका भयानक होता की मोठमोठी झाडेसुद्धा पडली, तसेच घरावरील टीन पत्रे अचानक उडायला सुरुवात झाली. त्यामुळे वीज वितरण विभागाने विद्युत पुरवठा तात्काळ खंडित केला. त्यामुळे गावकरी जीव मुठीत धरून आपापल्या घरातच बसले होते. त्यामध्ये गावातील भारत साखळे यांची सई नाव असलेली चिमुकली घरात लोखंडी अँगलला बांधलेल्या झोक्यात झोपली होती. घरातील इतर सदस्य जेवायला बसणार तेवढ्यात वाऱ्याने घरावरील टीनपत्रे लोखंडी अँगल आणि बांधलेल्या झोक्यासह हवेत उडाली. हवेत उडालेला झोका घरापासून शंभर फूट अंतरावर जाऊन आदळला. त्यामध्ये झोक्यातील चिमुकली जमिनीवर आदळून तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलीस प्रशासन, महसूल विभाग व लोकप्रश्न न्यूजला तात्काळ मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत लोकप्रश्न न्यूजचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सुधीर भंडारे तसेच गावकरी त्या ठिकाणी उपस्थित झाले. पोलीस व महसूल विभाग यांनी या घटनेचा पंचनामा केला. गावकऱ्यांनी तातडीने चिमुकलीला दवाखान्यात नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील व गावकऱ्यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
आपण चिखली तालुक्यातील देऊळगाव धनगर या ठिकाणी उभे आहे. या ठिकाणी काल रात्री अ, वादळामुळे अशी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्या दुर्दैवी घटनेमध्ये एक चिमुकलीचा अ, मृत्यू झालेला आहे आणि अ, म- मृत्यू झालेल्या अ, चिमुकलीच्या वडिलाचे नाव भारत साखरे असे आहे. आज आपण अ, त्यांच्या घरासमोर उभे आहोत. अ, मी सुधीर भंडारे, लोकप्रश्न न्यूज, म- महाराष्ट्र राज्य. अ, आणि आपण जाणून घेऊया अ, काही गावकऱ्यांच्या येथील येथील गावकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया. हो सर, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल लक्ष्मण पाटील.
आणि ही जे दुर्दैवी घटना घडली याबद्दल आपण काय सांगाल, कशी घडली, काय?
काल रात्री आठ साडेआठ वाजेच्या दरम्यान एकदम असं चक्रीवादळासारखं तुफान आणि पाऊस एकत्रित आला आणि एकदम लाईट सौ चौक चौबाजूला अंधार पसरला. त्या चक्रीवादळामध्ये भरत मधुकर साखरे यांच्या घरात लहान त्यांची मुलगी सई, सहा महिन्याचं बाळ झोक्यात
अँगल
टाकीला झोक्यात झोपटला असताना अचानक वारा उसला व पूर्ण पत्र झोक्यासकट उडाले व कमीत कमी त्यांच्या घराच्या शंभर मीटर अंतरावर जाऊन पडले.
धक्का.
त्याच्यातच त्या चिमुकलीचा सईचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्यानंतर ही वार्ता कोणाला काही सुचत नव्हतं, शेजारी आवाज जात नव्हता, आजूबाजूला आवाज जात नव्हता, पाऊस भरपूर होता, हवा होता, घराच्या बाहेर कोणी येऊ शकत नव्हतं. पण त्या मुलीच्या आईने आरडाओरडा केला, माझी मुलगी उडाली, माझी मुलगी उडाली. तर हे ऐकून लोकांना समज हे श भ्रमित झाले, व मुलगी कशी उडेल. मग ज्यावेळेस प्रत्यक्ष येऊन पाहिलं, भर पावसात गावकऱ्यांनी यांनी त्या झोक्यासकट तिथून ती मुलगी आणली. तिचा काही एक दोष नसताना निसर्गाच्या कोपामुळं या मुलीचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला. या दुःखात सर्व गावकऱ्यांनी एक मदतीचा हात म्हणून घरदुरुस्तीसाठी सर्व गावकऱ्यांनी एक चांगलं सहकार्य केलं व आजच्या आजच आम्ही ते घर परत उभं करणार आहे.
आणि आज आपल्यासोबत आहेत अ, अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार अ, विकास पाटील साहेब. सर, या झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल आपण काय सांगाल?
अ, झालेली दुर्दैवी घटना ही अतिशय वाईट अ, प्रकारची अशी घटना आहे. काल अ, दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साधारण अ, साडेआठ ते नऊच्या दरम्यान खूप मोठं असं वादळ आलं या ठिकाणी आणि अ, भारत साखरे यांची मुलगी सई, वय वर्ष सहा महिने, हे वडील जे आहेत झोका देत होते आणि पत्र्याचं घर होतं, तर अ, वादळ एवढं मोठ्या प्रमाणात होतं की झोक्यासह संपूर्ण पत्रा जो तीन पत्रा आणि अँगल हे उडून जवळजवळ शंभर मीटर अंतरावर जाऊन अ, पडलं आणि त्याच्यात अ, सदर सहा महिन्याच्या सई अ, साखरे हिचा यात दुर्दैवी अ, अंत झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. तर इथं अतिशय अशी दुर्दैवी घटना आहे. संबंध गावकऱ्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन अ, त्या साखरे परिवाराला मदत करीत आहेत गावातले लोक. तरी माझं सगळ्या गावकऱ्यांना अजून आव्हान असेल, त्यांच्या डोक्यावरचं छप्पर मिळावं म्हणून स्वखुशीने जी काही असेल ती मदत करावी.